विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या प्रचंड यशानंतर राज्यातील मतदारांचे आभार मानण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेला आभार दौरा काल नाशिकमध्ये झाला असून त्यानिमित्ताने सायंकाळी 7 वाजता हुतात्मा आनंद कान्हेर मैदानावरती त्यांची जाहीर सभा झाली. या निमित्ताने शिंदेच्या शिवसेनेकडून शहरात जोरदार तयारी करण्यात आली होती. शहरात शिंदेच्या शिवसेनेची ताकद वाढत असून आजपर्यंत इतर पक्षातील माजी नगरसेवक पक्षात दाखल झाले असून काल झालेल्या सभेत इतर पक्षाचे पदाधिकारी व माजी नगरसेवक यांनी शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धनुष्यबाण हाती घेत शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अंकुश प्रकाश काकड, रवींद्र सुखदेव आव्हाड, अरुण सोनवणे, राहुल आव्हाड, बाळासाहेब माकोडे, राहुल धात्रक, सचिन सानप, भगवान आव्हाड, सचिन मुर्तडक यांचा प्रवेश काल झाला. अंकुश प्रकाश काकड यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. श्री अंकुश प्रकाश काकड हे मखमलाबाद येथील स्थानिक कार्यकर्ते असल्याने शिवसेना ठाकरे पक्षाला मखमलाबाद या भागात धक्का मानला जातो.
शिंदे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करण्यामागचं कारण हेच की शिंदे साहेब एक कार्यकर्त्यापासून ते मुख्यमंत्री होण्यापर्यंत त्यांनी जे कार्यकर्त्यामधून त्यांना जे काही कष्ट करावे लागले आणि त्या कष्टातून त्यांना कार्यकर्त्याची जाण आहे, म्हणून आम्ही शिंदे साहेबांच्या विचाराशी सहमत झालो. म्हणून आम्ही शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आज आमच्याबरोबर आमचे सहकारी रवींद्र भाऊ आव्हाड असतील, राहुल भाऊ धात्रक असतील, अरुण भाऊ सोनवणे असतील, त्याबरोबर बाळासाहेब मोखाडे, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी भगवान आव्हाड, सचिन सानप, सचिन मुर्तडक, आम्ही सर्वांनी मिळून आज शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आभार दौरा याच कारणाने साहेबांनी ठेवलेला होता की नाशिककरांनी जे साहेबांवरती विधानसभेमध्ये जे निवडून आलेले जे काही सर्व उमेदवार असतील त्या उमेदवारांना निवडून आल्यानंतर जे मतदारांनी जे साहेबांवरती प्रेम दाखवलं, त्या प्रेम दाखवल्यामुळे साहेबांनी त्याचा आभार दौरा म्हणून या ठिकाणी आभार दौऱ्या प्रसंगी या ठिकाणी सभा घेतली. त्यामुळे आम्ही आज साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला व आम्हाला आज साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करून आज आम्हाला एक मोठा आनंद या ठिकाणी द्विगुणित झालेला आहे. त्यामुळे आम्ही साहेबांचे शतशः आभार व्यक्त करतो, कारण की साहेबांच्या उपस्थित आमचा प्रवेश झाल्यामुळे आम्ही साहेबांचे परत एकदा आभार व्यक्त करतो.
पण प्रवेश केला.
आमची वाटचाल हीच असणार की शिंदे साहेबांच्या विचारांना आम्ही लोकांच्या मनामनापर्यंत पोहोचवणार, कारण की साहेबांनी सांगितलं गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक, या उपक्रमाला आम्ही आधारित आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक गावागावापर्यंत शिवसेना जी मूळ शिवसेना आहे ती शिवसेना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्की करणार.
यावेळी व्यासपीठावरती मंत्री दादा भुसे, मंत्री गुलाबराव पाटील, सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार सुहासअण्णा कांदे, मीना कांबळी, ज्योती वाघमारे, माजी खासदार हेमंत गोडसे, सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आदी उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट, नाशिक.